सिन्नर तालुक्यातील विंचूर दळवी महाविद्यालयात पत्रकार दिनाचे औचित्य साधून पत्रकारांचा स्वागत सत्कार संपन्न. सिन्नर तालुक्यातील विंचूर दळवी येथील महात्मा गांधी विद्या मंदिर संचालित कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयात पत्रकार दिनाचे औचित्य साधून पत्रकारांचा स्वागत सत्कार करण्यात आला. यानिमित्त दैनिक पुढारी ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजचे पत्रकार श्री विकास दळवी, दैनिक सकाळचे ज्येष्ठ पत्रकार श्री वाल्मिक शिरसाट, दैनिक पुण्यनगरीचे पत्रकार श्री नवनाथ आव्हाड यांच्या या प्रसंगी एक पुस्तक व बेलाचे रोप देऊन स्वागत सत्कार करण्यात आले. या प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक एस डी महाले सरांनी पत्रकार लोकशाहीला खऱ्या अर्थाने बळकटी देणारा महत्त्वाचा आधारस्तंभ आहे. सामान्य जनतेच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचे काम ते करीत असतात. पत्रकारांचे समाजातील योगदान अतुलनीय आहे, असे सांगून त्यांनी पत्रकारितेचा इतिहास सांगितला व पत्रकारांची महती सांगितली. तसेच ज्येष्ठ पत्रकार वाल्मिक शिरसाट यांनी पत्रकारांना कशा प्रकारे अडचणींना सामोरे जावे लागते व अजून खरी पत्रकारिता जिवंत कशी ठेवता येईल याची माहिती सांगितली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक एम व्ही रिपोटे, प्रास्ताविक एस ए घेगडमल, प्रमुख अतिथी परिचय प्राध्यापक ए बी अवचारे व आभार प्रदर्शन प्राध्यापक आर आर निर्मळ यांनी केले. या प्रसंगी महाविद्यालयाचे विद्यार्थी उपस्थित होते. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी विकास दळवी, सिन्नर, विंचूर दळवी.